भिवंडी ग्रामीण भागामधील तालुका पोलीस ठाण्यामध्ये खऱ्या गुन्ह्यांऐवजी खोटे गुन्हे दाखल करण्यात येत असून खऱ्या गुन्ह्यांमध्ये टाळाटाळ होत असल्याचा आरोप देखील भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश मात्रे उर्फ मामा यांनी या तालुका पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन तालुका पोलिसांना चांगलंच धारेवर धरून खडसावलंय तालुका पोलीस ठाण्याच्या हातीमध्ये असलेल्या खारडी गावामधील एका तरुणाला मारहाण झाल्यानंतर सदरील तरुण हा मारेकऱ्यांच्या भीतीनं तक्रार दाखल करण्यासाठी तालुका पोलीस ठाण्यामध्ये सोमवारी गेला होता मात्र या मारहाण झालेल्या तरुणाला तालुका पोलिसांनी तीन तासांहून अधिक काळ गुन्हा नोंद न करता ताटकळ ठेवलेलं होतं या संपूर्ण प्रकरणाची माहिती खासदार बाळ्यामा यांना मिळताच खासदार बाळ्यामा यांनी तालुका पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन तालुका पोलिसांना चांगलंच धारेवर धरलंय तालुका पोलिसांनी मागील अनेक खऱ्या प्रकरणांमध्ये फिर्यादीची बाजू ऐकून न घेता गुन्हा दाखल करण्यास देखील विलंब करत असून काही दाखल गुन्ह्यांमध्ये तालुका पोलीस फिर्यादीऐवजी आरोपीची बाजू उचलून धरत असल्यानं अनेक प्रकरणांमध्ये फिर्यादींनी आरोपींना घाबरून स्वतःच्या आणि कुटुंबियांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं आपले दाखल गुन्हे हे मागे घेतल्याची अनेक प्रकरणं सध्या समोर आली आहेत वेळ आल्यास ती प्रकरणं पुराव्यानिशी आपण समोर आणू शकतो असा दावा देखील खासदार बाळ्यामामा यांनी यावेळी केला आहे भिवंडी तालुक्यातील ग्रामीण हद्दीत खाडी वाद झाला मारहाण झाली दुसऱ्यांदा अगोदर देखील झाली होती तेव्हा देखील तो ॲडमिट होता आता तो कसा तरी निष्ठून पळून आला पळून आल्यानंतर इथे तीन तीन साडेतीन तीन, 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 तीन तास त्यांना आत घेतलं जात नाही आत गेल्यानंतर त्यांना सांगितलं बाहेर बसा ठीक आहे ना अर्धा तास एक तास दोन तास तीन तास तर तुम्ही बोलवतच नसाल मी दोन तासापूर्वी वाय एस पी साहेबांना फोन केला त्यांनाही सांगितलं कसं असा असा प्रकार घडलेला आहे वाय एस पी साहेब देखील बोलले की मी बोलतो म्हणून आणि ही पहिली घटना नाही आहे तालुका पोलीस स्टेशनमध्ये कमीत कमी आत्तापर्यंत आठ ते दहा गुन्हे तीनशे सातसारखे गंभीर गुन्हे देखील खोटे गुन्हे नोंदवले गेले आणि काही खरे गुन्हे देखील त्या आरोपीने न अटक केल्यामुळं त्यांच्यावर कारवाई न केल्यामुळं त्या आरोपी मुकाट सुटल्या हा जो काही प्रकार या पोलीस स्टेशनमध्ये चालतो म्हणून आज मी त्यांना फक्त विनंती करण्यासाठी आलो की ह्यापुढं असं करू नका कारण जर फिर्यादी फिर्यादी द्यायला आल्यानंतर अधिकारीच सांगायला लागले अरे तुला कुठं मारहाण झाले नाही झाली तुझ्यावर तलवार नाही बर काढलं बरं मग त्या अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करायच्या अगोदर समजतो कसं मग त्यांना नेमका कोणाचा फोन येतो ह्या सगळ्या गोष्टी विचार करायसारख्या आहेत परंतु ठीक आहे म्हणून माझी त्यांना एक विनंती आहे की ह्यापुढं अशा प्रकारे कोणीही आरोपी असू दे कोणीही कुठल्याही पक्षाचा आरोपी हा मोकाट सुट्टा कामा नये त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे फिर्यादीची दखल घेतली पाहिजे कारण फिर्यादीची दखल तुम्ही चार चार तास घेणार नाही तर त्याच्यानंतर मग फिर्यादी हा एकदम नर्वस होतो काही वेळात तो, तो मग घाबरून तर ज्यांनी मारलेला असतो त्या आरोपीची देखील इथं लोकं असतात पोलीस देखील विचारत नाही शेवटी काही वेळा घाबरून तो इथून पळून जातो असे जे सत्यप्रकार आहेत मी त्यांना सांगितलं माझ्याकडे सगळे पुरावे आहेत मी तुम्हालाही माहीत आहे मी अकरा महिने झाले असते दहा साडे दहा महिने मी असं कधी हवेत बोलत नाही पुराव्याशिवाय तर मग सगळे पुरावे देखील आहेत परंतु यावेळेस मी त्यांना विनंती केलेली आहे पुढच्या वेळेस जर असा प्रकार झाला तर नक्कीच या पोलीस स्टेशनसमोर धरणे आंदोलन केलं जाईल आणि मग कोणी अधिकारी असू दे त्याच्यावर कारवाई जो पण होणार नाही तो पर आम्ही इथून हटणार नाही